T E T पात्रता परीक्षा व्हिडिओ क्रमांक सात, महत्त्वपूर्ण व्याख्या मानसशास्त्र विषय निगडीत. यामध्ये आता संरक्षण यंत्रणा निगडीत व्याख्या आहेत आणि आणखीन इतर घटकांच्या देखील व्याख्या आहेत. दुसरी गोष्ट, संरक्षण यंत्रणा निगडीत असणारा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला जाणार आहे आणि त्यामध्ये त्याच्या रिलेटेड असणारे उदाहरणे देखील त्यामध्ये दिले जाणार आहे. तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्याख्या: एखाद्या हेतूसाठी प्रयत्न करूनही अपयश येत असल्यास ते मान्य न करता इतरांना पटेल अशी खोटी कारणे सांगणे म्हणजे समर्थन होय. प्रेक्षेपण म्हणजे आपल्या मनातील भावना, दोष इतरांच्या माथी मारणे म्हणजे प्रक्षेपण होय. मनातील अतृप्त इच्छा, आकांक्षा, दुःख लपवून ठेवणे यास काय म्हणतात? दमन. प्रतिपूरण म्हणजे एका क्षेत्रात यश मिळाले नाही तर त्याची भरपाई दुसऱ्या क्षेत्रात यश मिळवून करणे यास प्रतिपूरण म्हणतात. एखादे काम करताना त्या कामात लक्ष न देता उलटे वेगळ्याच मनोराज्यात दंग असणे यास दिवास्वप्न म्हणतात. तादात्म्य म्हणजे मनाची एकरूपता. तादात्म्य म्हणजे मनाची एकरूपता. उदात्तीकरण म्हणजे आपल्या इच्छा आकांक्षां आपल्या इच्छा आकांक्षांच्या पूर्तीसाठी अयोग्य मार्ग न वापरता समाजमान्य मार्गाचा वापर करणे यास उदात्तीकरण म्हणतात. अपयश आल्यास स्वतःला कठोर शिक्षा देणे म्हणजे आत्मताडन. नकारात्मकता म्हणजे कोणत्याही बाबीसंबंधी नकारात्मक मत सांगणे होय. विकृत श्रद्धा म्हणजे वाईट मूल्यांवर विश्वास ठेवणे यास विकृत श्रद्धा म्हणतात. परिस्थितीला सामोरे जाण्याची भीती वाटत असल्यास आजारी आहे असे सांगून ते टाळणे यास काय म्हणतात? दांभिक आजार. वरिष्ठांवरील राग कनिष्ठावर काढणे यास विस्थापन म्हणतात. परागमन म्हणजे भूतकाळातील सुखद अनुभूतींना उजाळा देणे होय. आता इतर इतर आता या ठिकाणी इतर व्याख्या आहेत. त्या ज्या व्याख्या होत्या पहिले त्या संरक्षण यंत्रणा निगडीत होत्या. आता पुढे आहेत, आपल्या मनातील भावना इतरांना कळू नये म्हणून आपल्या मनातील भावना इतरांना कळू नये म्हणून विरोधी वर्तन करण्याची व्यक्तीची सवय म्हणजे काय? प्रतिक्रियात्मक वृत्ती. पाठांतरानंतर पाठ्यवस्तू किती आठवते हे पाहण्यासाठी किंवा हे पाहण्यास कोणती पद्धत उपयुक्त आहे? प्रत्यावाहन पद्धती. पाठांतरानंतर पाठ्यवस्तू ओळखू सांगण्यास प्रत्याभिज्ञान म्हणतात. प्रत्याभिज्ञान पद्धती म्हणजेच प्रत्याभिज्ञान होय. प्रत्यावाहन म्हणजे काय? आठवणे आणि प्रत्याभिज्ञान म्हणजे ओळखणे. पाठ्य असे काही कालावधीने आपण विसरतो, तो पुन्हा वाचण्यास काय म्हणतो? पुनराध्ययन पद्धती. व्यक्तीने घेतलेला अनुभव तिच्या मनपटलावर उमटतो. या अनुभवांचे जतन करून ठेवल्यास काय म्हणतात? धारणा. प्रत्यावाहन म्हणजे अनुभवलेली घटना किंवा विषयाची माहिती आठवून सांगण्यास प्रत्यावाहन म्हणतात. प्रत्याभिज्ञान म्हणजे काय? वाचलेली किंवा पाहिलेली वस्तू, घटना, व्यक्ती ओळखणे म्हणजे प्रत्याभिज्ञान होय.
विस्मरण म्हणजे काय? घटना, व्यक्ती व प्रसंग यासंबंधीचे अनुभव विसरून जाण्यास विस्मरण म्हणतात. पूर्व अनुभवाचे आवश्यक असेल तेव्हा पुनर्जीवन न करता येणे किंवा न करता येण्यास काय म्हणतात? विस्मरण. कोणतीही बाब जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान. ही व्याख्या टिचनेर यांनी केलेली आहे. कोणतीही बाब जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे अवधान होय. अवधान म्हणजे जाणीवेचे केंद्रीकरण होय. टिचनेर. इच्छा असो किंवा नसो एखाद्या गोष्टीकडे नकळत लक्ष जाणे म्हणजे काय? अनैच्छिक अवधान. जाणीवपूर्वक एखाद्या गोष्टीकडे विशेष लक्ष पुरविणे म्हणजे ऐच्छिक अवधान. एखाद्या विषयामध्ये आवड निर्माण होऊन तहान, भूक, सभोवतालची परिस्थिती विसरून सतत लक्ष देऊन कार्यरत राहणे म्हणजे अभ्यस्त अवधान होय. अभिरुची म्हणजे सुप्त अवधान व अवधान म्हणजे कार्यकारी अभिरुची. मॅकडुगल यांनी केलेली व्याख्या आहे. अभिरुची म्हणजे सुप्त अवधान व अवधान म्हणजे कार्यकारी अभिरुची होय. इतर प्राण्यांच्या तुलनेत मनुष्य भाषेमुळे श्रेष्ठ मानला जातो. भाषेचा विकास व सभ्यतेचा विकास हा बरोबरीने होत असतो असे कोण म्हटले आहे? डमविल. इतर लोकांशी संपर्क निर्माण करणाऱ्या क्षमतेचे नाव भाषा आहे हे कोणाचे विधान आहे? ब्राऊनफील्ड. भाषेचा विकास म्हणजे आवाजाला आकार देण्याच्या क्षमतेचा विकास होय. भाषा विकासाची प्रक्रिया संदिग्ध, अस्पष्ट आणि अनियंत्रित अशा आवाजापासून अधिकाधिक स्पष्ट, निस्सिंग्ध निस्संदिग्ध आणि नियंत्रित अशा आवाजाच्या दिशेने होत असते हे कोण म्हटले? E B Hurlock. बालकाचे वर्तन नियंत्रित करणारा व वर्तनाला चालना चालना देणारा भाषा हा महत्त्वाचा घटक आहे. वॅगोटस्की. शरीर व मनाची प्रक्षुब्ध उत्तेजित अवस्था म्हणजे भावना होय. मानवी मनामध्ये सुखद व दुःखद अनुभूती निर्माण करणाऱ्या बोधात्मक अनुभूतीस भावना म्हणतात. भावनांच्या सौम्य अनुभवास भाव म्हणतात. भावनिक प्रसंगानंतर व्यक्तीच्या मनाला जी भावनिक आंतरिक अनुभूती मिळते त्यास भावस्थिती म्हणतात. वारंवार निर्माण होणाऱ्या भावस्थितीमुळे व्यक्तीचा विशिष्ट स्वभाव बनून जातो त्यास स्वभावधर्म म्हणतात. भावनांचे सिद्धांत कोणते आहेत? जेम्स लॅक सिद्धांत. हा सिद्धांत विल्यम जेम्स कार्ल लेच यांनी मांडला. या सिद्धांतामध्ये आंतरिक इंद्रियांच्या प्रतिक्रिया प्रथम घडून त्यानंतर आपणास भावनात्मक अनुभव येतो. कॅनन बार्डचा सिद्धांत. मानवी मेंदूमध्ये विशिष्ट भावनेची जाणीव उत्पन्न होते व यातून भावनिक जाणीव होते. शॅक्टर सिंगर सिद्धांत. बोधात्मक प्रक्रिया महत्त्वाची असते असे मांडले. लॅझरसर लॅझरसचा सिद्धांत. परिस्थितीचा अर्थ कसा लावते यावर तिच्या भावनेचे स्वरूप अवलंबून असते. विसाव्या शतकातील सर्वश्रेष्ठ बालमानसशास्त्रज्ञ म्हणून पियाजेचा गौरव होतो. पियाजेने जीवशास्त्रामधील संशोधन केल्यामुळे तो जनुकीय मानसशास्त्रज्ञ म्हणून प्रसिद्ध आहे. जीन पियाजेने बोधात्मक विकासाची उपपत्ती मांडली. पियाजेने मांडलेल्या बोधा.